जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा झाला. ना झेंडा मराठी भाषेचा अजेंडा या आशयाखाली हा मेळावा झाला. खरं तर हा मेळावा शिवतीर्थ किंवा शिवाजी पार्कवर किंवा आझाद मैदानावर फा व्हावा अशी सर्वांची इच्छा होती, पण दिवस पाण्या पावसाचे असल्यामुळे आणि तेथे मराठी माणसांची हेळसांड होऊ नये अथवा काय अघटित घडू नये म्हणून हा मेळावा एका विशिष्ट ठिकाणी घेण्यात आला. पण या मेळाव्याचं वैशिष्ट्य, वीस वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र आले. त्यामध्ये शे कोणासाठी अवघड आहे, याची अडचण कोणाला होणार आहे, याचा थोडा थोडका जर आपण अभ्यास केला तर यामध्ये स्पष्टपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंसाठी रचलेला हा कुटील डाव आहे असं मी छाती ठोकपणे सांगू शकतो. कारण महाराष्ट्रामध्ये कुठलीही कसलीही गरज नसताना त्रिभाषा सूत्र लागू करायचं हा मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे गटाचे शिक्षण मंत्री असणारे दादा भुसे यांच्याकडे हा प्रस्ताव दिला आणि त्यानुसार महाराष्ट्रात पहिलीपासून त्रिभाषा सूत्र अवलंबण्याचं धोरण राबवलं गेलं, जसा जी आर निघाला आणि त्यावरच राजकारण फिरलं. कधी काळी एकमेकाचं तोंडही न बघणारे, युती आघाडी तर सोडा, एकमेकाविषयी एकही शब्दाने चांगलं न बोलणारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या निमित्तानं मात्र एकत्र आले. दुसरी गोष्ट, जो हिंदी सक्तीचा मुद्दा होता तो एकनाथ शिंदे यांचेच मंत्री दादा भुसे शिक्षण मंत्री असल्यामुळं ते वारंवार पटवून सांगत होते की हिंदी भाषेमुळं आपला काय फायदा होणार आहे.
आणि नेमकी गोची तिथंच झाली. फडणवीस सही सलामत बाहेर निघाले. अजितदादांचा तर ठाकरे बंधूंना पाठिंबाच होता. त्यांचे आमदार असणारे मिटकरी हे मराठी भाषेसोबत होते. खुद्द शरद पवार देखील मराठी भाषेसोबत होते. काँग्रेसचीही ना नव्हती. पण एकनाथ शिंदे ज्या पक्षाने त्यांना मोठं केलंय, ज्या पक्षाने त्यांना सारं काही दिलंय, त्या पक्षाला लात मारू शकतात तर आपल्यालाही लात मारू शकतात हे फडणवीसांनी ओळखले. फडणवीसांना शिंदे डोईजड होत आहेत आणि ते आता नकोसे झाले. म्हणूनच जमेल तिथे जमेल तशी गोची करण्याचा प्रयत्न फडणवीस केला, फडणवीस करतायत. आणि म्हणूनच आज राज ठाकरेंनी एक वाक्य उद्गारलं, जे बाळासाहेबांना जमलं नाही किंवा इतरत्र आमच्या नात्यातले असो किंवा इतर काही प्रेमाची माणसं असो, यांना कुणालाही जमलं नाही, ते फडणवीसांनी करून दाखवलं. आणि ते म्हणजे दोन ठाकरे बंधूंना एकत्र आणलं. प्रश्न असा आहे, उद्या येणाऱ्या महापालिका निवडणुकामध्ये भाजपाचा मतदार भाजपाच्या जागेवर आहे, पण जे शिंदेकडं खरेदी केलेले आजी माजी नगरसेवक आहेत आणि या मराठी भाषेच्या मुद्द्यावरून शिंदेंचा सुपडा साफ होणार आहे. जर राज आणि उद्धव आज एकत्र आलेत तर मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंच्याच हातात राहणार आहे, हे त्रिवार सत्य आहे. तेव्हा मुद्दाम होऊन आज न उद्या आपल्याला शिंदे लाथ मारतील. अजित पवार कधी ठाकरेच्या शरद पवारांच्या दावणीला जाऊन बसतील याचा पुरता अभ्यास विधिज्ञ असणारे, ॲडव्होकेट असणारे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. फडणवीस हे चाणाक्ष आहेत, ते कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत, खूप अभ्यासू आहेत. फडणवीसांनी या गोष्टीचा इत्यंभूत अभ्यास केलेला आहे. पण केवळ खुर्चीसाठी आणि यांचा निरोधसारखा वापर करून घेण्यासाठी यूज अँड थ्रो म्हणून यांना वापरलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाची तशीही परंपरा हीच राहिली आहे की वापरा आणि फेकून द्या.
आणि तेच आता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अवस्था झालेली आहे. एकनाथ शिंदे ना घर का ना घाट का ही परिस्थिती आता एकनाथ शिंदे यांच्यावर आलेली आहे. जी आर तर पाठीमागे घेतला तरीसुद्धा जी आर मागे घेतल्यानंतर यांना वाटलं मोर्चा निघणार नाही, दोघे भाऊ एकत्र येणार नाहीत. पण नियतीच्या मनात आणखी काही वेगळंच होतं. त्यांनी जल्लोष मेळावा सादर केला आणि त्यानिमित्तानं वीस वर्षानंतर दोघे भाऊ एका ठिकाणी आले आणि एकनाथ शिंदेंची मात्र आता गोची झाली. जे फडणवीसांना करायचं होतं ते त्यांनी साध्य केलं. ही गोष्ट एकनाथ शिंदेंच्या लक्षात आली नाही. जर वेळीच एकनाथ शिंदे दक्ष झाले असते तर ही वेळ त्यांच्यावर आली नसती. पण एकनाथ शिंदेंना फसवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस कुठेही कमी पडत नाही. काल एका कार्यक्रमामध्ये अमित शहा समोर एकनाथ शिंदे जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात म्हणाले. हे वाक्यसुद्धा फडणवीसांनीच उच्चारायला लावलं असा आमचा आरोप आहे. कारण जय गुजरात म्हणून अमित शहांची मोदींची मर्जी संपादन करायची असं जरी फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना शिकवलं असेल तरी पण त्या एका वाक्यावरून महाराष्ट्रात उठलेलं वादंग आणि एकनाथ शिंदे हे खरेच बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत का हा पडलेला प्रश्न. कारण बाळासाहेबांनी जेव्हा सुरेश जैन यांना मुख्यमंत्री करण्यासाठी भाजपनं दिलेला शब्द एका झटक्यात नेस्तनाबूत केला आणि सत्तेला लाथ मारली, त्यांनी ठासून सांगितलं की आपल्या महाराष्ट्रात मराठाच मुख्यमंत्री होईल, इतरां इतर त्यासाठी सत्ता नसली तरी चालेल. त्या बाळासाहेबांचे कडवट विचार एकनाथ शिंदेकडे आहेत का? म्हणूनच म्हणतोय, फडणवीसांनी दोन ठाकरे बंधूंना एकत्र आणून शिंदेंना झटका दिलाय. यावर तुमचं मत काय? जय जिजाऊ.